नमस्कार, मी प्रतीक्षा, प्रतीक्षाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत भरलेले कारले. तर मी इथे कारले घेतलेले आहेत आणि याला दोन्ही साईडनं असे कट करते. तर याला उभाही असा कट द्यायचा आहे आणि आतमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी पूर्ण बिया याच्या काढून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व कारल्याच्याही बिया वेगळ्या करणार आहोत, त्याचे मधून कट मारून. तर इथे मी सगळे कारले हे स्वच्छ असे कट करून घेतलेले आहेत. तसेच त्याच्यामध्येही छोटे छोटे कट्स लावून घेतलेले आहेत. तुम्हाला मोठे ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवू शकता. मी असे छोटे छोटे केलेलं आहे. तसंच आपल्याला त्याला आता वाफवून घ्यायचं आहे. त्यामुळे त्याला आपण मीठ लावणार आहोत, जेणेकरून याच्या सालीलाही चांगली एक टेस्ट यावी. कारण मसाल्यात तर ऑलरेडी आपण तिखट मीठ टाकणार आहोत, पण मग सालही याचं वरचंही कवर छान असं लागावं म्हणून याला आपण याच्यातही मीठ भरून घेणार आहोत. आता बघा, मी एक अशा प्रकारची स्टीम करण्यासाठी याला चाळणी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी हे सर्व कारले कट केलेले ठेवणार आहे आणि हे मी आता वाफवण्यासाठी ठेवत आहे. तर एका कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. झाकण ठेवून आपण याची वाफ काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, खोबरे, कोथिंबीर, अद्रक टाकलेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तसंच या एका प्लेटमध्ये मी शेंगदाण्याचं कूट, तिळाचे कूट, कोथिंबीर आणि लसण आणि खोबऱ्याचे मिश्रण याच्यात घेतले आहे. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या मनाने कमी जास्त टाकू शकता, थोडीशी हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला.
चवीप्रमाणे मीठ. तर आता आपण हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर जर हे मिक्स करताना तुम्हाला कोरडं वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी किंवा तेल टाकूनही मिक्स करू शकता. तर इथे वाफवलेल्या कारल्यामध्ये आपण हे केलेलं मिश्रण भरायचं आहे व्यवस्थित आणि असं थोडंसं याला प्रेस करायचं म्हणजे ते त्याचे दोन तोंड असे बंद होतील, ओपन होणार नाही किंवा भाजीत टाकताना पण ते असे खुलणार नाही. त्याच्यामुळे थोडंसं असं दाबून ठेवायचं आहे त्याला. तर आपण सगळे असे वाफवलेले कारले त्याच्यामध्ये आपण हे बनवलेलं मिश्रण भरणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व फोडींमध्ये आपण हे मसाला भरून घ्यायचा आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. तसंच मी याच्यामध्ये एक वाटी कांदा कट करून घेतलेला आहे, तोही याच्यात टाकणार आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, व्यवस्थित तेलामध्ये भाजायचा तो. तर अशा प्रकारे हा कांदा आपण भाजून घेणार आहोत. कांदा भाजून झाल्यानंतर आपण भरून ठेवलेले कारले याच्यामध्ये सोडणार आहोत. तर मी सगळे हे याच्यात टाकत आहे. याच्यामध्ये हळद, मीठ किंवा तिखट दुसरं टाकायची गरज नाही आहे, कारण आपण याचा मसाला तयार करताना हे सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये, त्यामुळे याच्यात आता टाकायची गरज पडणार नाही. तर व्यवस्थित हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे तेलात व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये आपला जो उरलेला मसाला होता तो आपण याच्यात टाकणार आहोत. तर हा उरलेला मसाला आपण याच्यात टाकून घेऊयात. हा पूर्ण मी टाकत आहे याच्यात. तर आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र एकजीव होईल असं आपण परतवायचं आहे. मस्त असे हे परतून घेत आहोत. आता याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत. तर पाणी टाकून झाल्यावर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
तर मस्त असं हे मिक्स करून घेऊयात. कमी गॅस करून आपण एक 2 ते 3 मिनटं याच्यावरती झाकण ठेवून असंच ठेवून देऊयात. यात आपण चिंच टाकून घेणार आहोत. चिंचामुळे आंबट गोड अशी चव येते. तर अजून 2 ते 3 मिनटं कमी गॅसवरती झाकण ठेवूयात. आता आपली कारल्याची भाजी रेडी आहे. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत नक्की ट्राय करा.